मी डॉक्टर राहुल माधवराव पटणे, गंगा हॉस्पिटलमध्ये हृदयरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. काही दिवसापूर्वीच औंढा येथे एक नागरिक त्याचं रुटीन दैनंदिन काम करत असताना अचानक त्याला छातीमध्ये तीव्र वेदना होत होत्या व भरपूर घाम आला होता, त्याला चक्रा येत होत्या आणि रुटीन स्थानिक डॉक्टरला दाखवल्यानंतर तिथे हृदयाचे ठोके 200-300 झाले होते. त्याने तिथे ECG काढला तर ECGमध्ये हृदयाचा तीव्र झटका असं निदानास आलं होतं. मग त्यांनी जीव वाचवण्यासाठी रक्तपातीचे इंजेक्शन दिलं, पण इंजेक्शन दिल्यानंतरही पेशंटला हृदयाच्या वेदना किंवा घाम येणं हे BP वाढत नव्हता, म्हणून त्यांनी नागरिक पेशंटच्या नातेवाईकांनी लगेच गंगा हॉस्पिटल येथे स्थलांतरित करायचे ठरवले. गंगा हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर मी जेव्हा बघितलं, पेशंटची BP अत्यंत कमी होती, हृदयाचे ठोके 200 ते 300 होते आणि पेशंट हा अत्यंत बेशुद्ध अवस्थेत होता. आम्ही आपत्कालीन विभागामध्येच त्यांना 2-3 शॉक दिले, लगेच कॅथलॅब टीम ॲक्टिव्ह केली आणि लगेच आम्ही अँजिओग्राफीसाठी शिफ्ट केलं. अँजिओग्राफी केली तेव्हा पेशंटची हृदयाची मुख्य रक्तवाहिनी 100% बंद होती. तिथे सुद्धा त्यांचे हृदयाचे ठोके अत्यंत 200-300 मध्ये होते. कमीत कमी आम्ही 7 ते 8 वेळा शॉक दिला. लगेच आम्ही पेशंटच्या नातेवाईकांशी चर्चा केली, एमर्जन्सी अँजिओप्लास्टीची गरज सांगितली आणि पेशंटचा BP वर येत नव्हता म्हणून आम्ही अत्याधुनिक इंट्राआयोटिक बलून पंप BP वाढवण्यासाठी जी अत्याधुनिक मशीन आहे ती वापरली. त्या मशीनचा बराच पेशंटला फायदा झाला. बंद पडलेली रक्तवाहिनी उघडली आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी पेशंट एकदम नॉर्मल व्यवस्थित बसून जेवण करत होता आणि पाचव्या सहाव्या दिवशी पेशंटला सुट्टी करण्यात आली. आणि आपल्या गंगा हॉस्पिटलमध्ये फिलिप्स नावाची अत्याधुनिक कॅथलॅब अवेलेबल आहे, जी औरंगाबाद नंतर पूर्ण मराठवाड्यामध्ये फक्त नांदेडला आणि गंगा हॉस्पिटलमध्येच आहे. त्या मशीनवर आपण कितीही कॉम्प्लेक्स हृदयाचे अँजिओप्लास्टी आपण करू शकतो. धन्यवाद.
रुग्णांनी आपल्या हृदयाची योग्य काळजी घेण्यासाठी त्यांना सल्ला काय?
रुग्णांनी व्यवस्थित काळजी घेण्यासाठी आहारामध्ये तेलकट, तुपकट, मसाला कमी खावे, वेळेवर गोळ्या घेणे गरजेचं आहे आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच किती व्यायाम करायचा, कसा व्यायाम करायचा व्यवस्थित लक्ष द्यावे.
जी आपण शस्त्रक्रिया केलेली आहे, यामध्ये दुसऱ्या डॉक्टरांचा देखील सहभाग होता?
100% ह्या अँजिओप्लास्टीमध्ये सोबत असणारे माझे cath lab technician, assistant staff आणि त्यानंतर ICUमध्ये जी पेशंटला क्लोज मॉनिटरिंग लागते त्यामध्ये आमचे गंगा हॉस्पिटलचे जे ICUचे इंटर्निस्ट आहेत doctor Chaure sir, doctor Chandu Patil sir, Shalini ma'am आणि पवन मल्लमवार यांचा तेवढाच महत्त्वाचा सहभाग होता पेशंटला सुखरूप बाहेर काढण्यासाठी.